श्री स्वामी समर्थ इसवी सन एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे दिनमान विश्वा वसुनाम विश्वापासून एकोणीसशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास कार्तिक पक्ष कृष्ण तिथी चतुर्दशी नऊ चौवेचाळीस पर्यंत नंतर अमावस्या नक्षत्र स्वाती सात एकोणसाठ पर्यंत नंतर विशाखा योग सौभाग्य नऊ पर्यंत नंतर शोभन करण चतुष्पाद वार बुधवार चंद्रराशी तुला सूर्य राशी वृश्चिक राशी कर्क आजचा राहुकाळ दुपारी बारा ते दीड आजची गुरुवाणी सत्याचा मार्ग हा समाधानाच्या मंदिराकडे जातो नाशक मंद्र कर्कटक ऋतु पण कार्तिकारायण विभूती कार्तिक अथवा उर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंबा नाग अश्वतर राक्षस मखापेत करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम Oh oh, oh. oh. आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते